वणी येथे टोमॅटोच्या शेतात गांजाची लागवड, सुमारे बेचाळीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. वणी पोलिसांनी केला बेचाळीस लाख रुपये किमतीचा गांजा. रंगनाथ सोनू चव्हाण संशयित आरोपी वणी पोलिसांच्या ताब्यात. टोमॅटोच्या शेतात लागलेली गांजाची झाडे वणी पोलिसांकडून जप्त करण्यात आली असून सुमारे बेचाळीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. भातोडे शिवारात रंगनाथ सोनू चव्हाण याच्या शेतात टोमॅटो पीक लावले होते. याच ठिकाणी जागोजागी गांजाची झाडे देखील लावले असल्याचा प्रकार समोर आला. ही सर्व झाडे गांजा सदृश्य असून सहा प्लॅस्टिकच्या गोण्यात झाडासहित भरलेली त्याचे वजन दोनशे नऊ पॉईंट बत्तीस किलोग्रॅम इतके भरले. या गांजाची बाजारात सुमारे बेचाळीस लाख रुपये किंमत असल्याचं देखील समोर येत आहे. दरम्यान वणी पोलिसांनी याबाबत गुन्हा नोंदवला असून गुंगीकारक औषधद्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम सन एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम वीस व बावीस अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वणी पोलीस करीत आहे. दरम्यान शेतामध्ये गांजाचे रोपं लावल्याने वणी परिसरात आता हा चर्चेचा विषय ठरत आहे. पोपट गवारी, ATAL NEWS, वणी.